Chala Hawa Yeu Dya कॉमेडीचा गँग वॉर. आता गँग वॉर म्हटल्यावर गँगची नावं देखील असणार आहेत. प्रमुख असणार आहेत श्रेया बुगडे, कुशल बद्रिके, Gaurav More, Priyadarshan Jadhav आणि भारत गणेशपुरे. हे पाचही जण परीक्षकेच्या भूमिकेत दिसणार आहेत. तर या गँगची नावं असणार आहेत, भारत गणेशपुरे यांच्या गँगचं नाव आहे लोटपोट रावडीज, गौरव मोरेच्या गँगचं नाव आहे लाफ्टरचे बच्ची बंटाय, तसेच श्रेया बुगडेच्या गँगचं नाव आहे गुदगुली गँगस्टर, प्रियदर्शनच्या गँगचं नाव आहे पंचेसच्चे मास्टर माइंड्स, तर कुशल बद्रिकेच्या गँगचं नाव आहे कॉमेडीचे शार्प शूटर्स. या सगळ्या टीमची एकमेकांमध्ये स्पर्धा होणार आहेत. या पाचही जणांच्या टीममध्ये अनेक मंडळी दिसणार आहेत. हास्याचे गोळीबार देखील होणार आहेत. या प्रोमोमध्ये कॉमेडीच्या डॉनची दमदार एंट्री दाखवली आहे. यामध्ये कलाकारांचा एक वेगळाच अंदाज पाहायला मिळते. कुशल आणि गौरवचे दमदार डायलॉग देखील ऐकायला मिळत आहेत. कुशल गौरवला म्हणतोय, तू ज्या जागेवर उभा आहेस ना, त्याचा जुना मालक मी आहे. आता या पर्वात नेमकी काय धमाल होणार आहे हे पाहणं खरंच उत्सुकतेचं ठरणार आहे. कोण कोणावर हास्याचे गोळीबार करणार आहेत हे देखील पाहणं मजेशीर ठरणार आहे. एकूणच तुम्हाला हा नवा प्रोमो कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.